नमस्कार महाराष्ट्र. मावळ तालुक्यातील शिवली येथे गणेश भक्ताने साकारली प्रतिजेजुरी, मल्हार स्वरूप बाप्पांचे आणि गौरींचे केले स्वागत. जाणून घेऊयात याबद्दलची अधिक माहिती. नमस्कार, आपण पाहत आहात N Marathi news. N Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण मावळ तालुक्यामधील शिवली या ठिकाणी, काटेवाडी या ठिकाणी आहोत आणि आपण आता स्वप्नील एकनाथ आडकर यांच्या घरी आहोत. यांनी प्रतिजेजुरी असा हा देखावा आणि आकर्षक अशी सजावट गणपती बाप्पांची केलेली आहे आणि या ठिकाणी आता आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने त्यांनी ही सजावट केलेली आहे आणि काय संकल्पना आहे. तर स्वप्नील, काय सांगशील की आज या ठिकाणी तू प्रतिजेजुरी अशी सजावट केलेली आहे आणि मल्हार स्वरूप गणपती बाप्पाचे या ठिकाणी आगमन झालेले आहे, महालक्ष्मी यांचे देखील आगमन व्यवस्थितरित्या झालेले आहे. तर काय सांगशील, कशा पद्धतीने ही संकल्पना तुला कशी सुचली?
मी ही संकल्पना गेली एक वर्ष मनात धरीत होतो. आमचे कुलदैवत असणारे जेजुरीचे खंडेराया यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्यावर असणारे माझी श्रद्धा याच्यातून साकारण्यात आली आहे. गेली एक महिना झाले याची पूर्वतयारी मी आणि माझी सर्व फॅमिली करीत होतो आणि ती एक साकारण्याचा प्रयत्न मी आणि माझ्या परिवारातर्फे केलेला आहे.
ही आकर्षक सजावट करण्यासाठी तुम्ही तुमच्या पतीला योग्य ती साथ दिली. ही सजावट करण्यासाठी तुम्हाला कोणतं साहित्य लागले आणि किती दिवसांचा कालावधी लागला?
एक महिना लागला. भरपूर पुट्टे लागले.
तर तुम्ही त्यांच्या आई आहात, तर तुम्ही ही सजावट आज प्रतिजेजुरी तुमच्या इथे साकार केली आहे, मल्हार स्वरूप बाप्पाचं आगमन केलेलं आहे, आकर्षक अशी महालक्ष्म्यांची तुम्ही सजावट केली आहे. ही सजावट करताना आणि प्रतिजेजुरी साकारताना तुम्हाला किती आनंद झाला आणि तुम्ही त्या आनंदाचं स्वरूप कसं मांडाल?
मला खूप दिवस ह्याचं खूप वाईट वाटत होतं, पण आता माझी सून आल्यामुळं मला खूप आनंद झाला. मी माझ्या सुनेला म्हटले की आपल्याला ह्याचं हळदी कुंकाचा कार्यक्रम धरायचा म्हणून माझी खूप इच्छा होती. म्हणून मी माझ्या सुनेला सांगितलं की बाई, खूप खूप मनापासनं मला सांगण्याचं करते मी तुला की मला करावं असं वाटलं, म्हणूनसाठी मी माझ्या सुनेला खूप नटून सजून कर म्हटले मनापासनं. मला ह्या गोष्टीचं खूप वाईट वाटत होतं, पण मी आता मनात एवढं धरलं की माझ्या घरी लक्ष्मी आली म्हणून मला खूप आनंद झाला.
तुमच्या मुलाने जे हे प्रतिजेजुरी साकारली आहे, तर याची संकल्पना आणि त्याची जी असणारी देवावरची श्रद्धा याबद्दल काय सांगाल?
माझ्या मुलाच्या अंगात वारं यायला लागलं. मग आम्हाला खूप असं वाटलं की नाही का, माझ्या मुलाची माझी खूप देवावर श्रद्धा आहे. म्हणून मी मनाभावाने बाळाला माझ्या सांगितलं मागच्या वर्षापासनं की तो म्हणायचा, आई मला जेजुरीच करायची. आमची पहिली दगडूशेठ हलव्यांची मूर्ती होती. मी म्हटलं की नाही बाळा, आपल्याला बदलायची का? तो म्हणायचा, आई माझी इच्छा आहे. मी म्हटलं, बाळा बदलायची ना तुला, मला विचारू दे. मग माझ्या बाळाने त्याचा निर्णय घेतला, बाळाचं मन झालं, मग आम्ही ही सजावट केली.